पंढरपुरातील मोबाईल शौकीनांना नामांकित ब्रँडचा आणि योग्य किमतीत मोबाईल मिळावा या उद्देशाने हुसेन तांबोळी आणि सद्दाम तांबोळी या बंधूंनी पंढरपुरातील स्टेशन रोडवर असणाऱ्या श्रीमंत शंकरराव सुरवसे कॉम्प्लेक्स या ठिकाणी फोनवाले हे भव्य दालन सुरू केलं आहे. या शोरूममध्ये भारतातील सर्व नामांकित ब्रँडचे मोबाईल अगदी कमी किमतीत मिळणार आहेत. मोबाईलच्या दुनियेतील पश्चिम भारतातील नंबर 1चा ब्रँड असणारा फोनवाले या मोबाईल शोरूमचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. या सोहळ्यास विठ्ठल कारखान्याचे चेअरमन माननीय अभिजितआबा पाटील, माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट, नगरसेवक राजू सरवगोड, नगरसेवक इब्राहिमभाई भोरी, माजी नगरसेवक सुनील सरवगोड आदी मान्यवरासह मित्र परिवार उपस्थित होता.